तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
केंद्र सरकारने आधीच मद्यविक्रीसह रेस्टॉरंटच्या परवान्यावर पाच टक्के व्हॅट लावला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून त्यात वाढ करून तो दहा टक्के केला आहे. आता तर सरकार परमिट रूम व्यावसायिकांची कंबरच मोडली असून मागच्या दीड वर्षात दहा टक्के व्हॅटसह परवाना शुल्क पंधरा टक्क्याने वाढवले व आता तर पुन्हा एक्साईज ड्युटीवर एकशे पन्नास टक्के वाढ केल्याने परमिट रूम संचालक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याचाच अर्थ सरकारला शेतकऱ्यांसारखेच परमिट रूम व्यावसायिकांच्या आत्महत्या हव्या आहेत का, असा सवाल नागपूर प्रेस क्लब येथे नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. परमिट रूमच्या नूतनीकरण शुल्कामध्ये पंधरा टक्के वाढ झाल्याने ती आता दहा लाख छत्तीस हजार आठशे रुपये झाली असून हे शुल्क परमिट रूम धारक शासनाला वर्षाच्या सुरुवातीलाच आगाऊ स्वरूपात देत असतो. शासनाने दीडशे टक्के आता एक्साईज ड्युटीमध्ये वाढ केल्यामुळे आधीच दहा टक्के व्हॅट, त्यात परवाना नूतनीकरण शुल्क वाढ व आता एक्साईज ड्युटीत दीडशे टक्के वाढ करून सरकारने बार मालकावर तीन गोळ्या झाडल्या असल्याचे विधान नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनचे अध्यक्ष राजू जयस्वाल यांनी केले. सरकारच्या या निर्णयाविरोधात येत्या चौदा जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात बंद पुकारणार असल्याचा इशारा या बैठकीत देण्यात आला आहे. या दिवशी राज्यातील सर्व परमिट रूम बंद राहतील. बुलढाणा येथील संघटनेचाही या बंदमध्ये समावेश असल्याची माहिती बुलढाणा जिल्हा लिकर असोसिएशनचे अध्यक्ष किशोर गरड यांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता बुलढाण्यावरून रवींद्र शिरस्कार.